भाजप उमेदवारांच्या ए. बी. फॉर्म घेऊन मंत्री जयकुमार गोरे हेलिकॉप्टरने साताऱ्यात दाखल. सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून उमेदवारांच्या प्रक्रियेला वेग आला आहे. भाजपच्या अधिकृत उमेदवारांसाठी आवश्यक असलेले ए. बी. फॉर्म घेऊन मंत्री जयकुमार गोरे हे आज थेट हेलिकॉप्टरने साताऱ्यात दाखल झाले. या दौऱ्यामुळे जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून उमेदवारी प्रक्रिया अधिकृतरित्या अंतिम टप्प्यात पोहोचल्याचे संकेत मिळत आहेत. आगामी निवडणुकात भाजप पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार असल्याचे या हालचालीवरून स्पष्ट होत आहे.
बोरगुडे पाटील भाजपच्या वाटेवर आहेत.
कोण?
बोरगुडे पाटील भाजपच्या वाटेवर आहेत.
बघूया आता, आत्ता चालू आहे, माहिती घेतो.
तर
भाऊ, या 2 दिवसात काय आणखी काही पक्षप्रवेश आहेत का जिल्ह्यातले असे?
बघूया, चालू आहे.
वाईमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली भाजप वाढते.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजप वाढेल.
या जिल्ह्यात तुमच्या नेतृत्वाखाली वाईमध्ये जास्त प्रवेश होत आहेत.
अख्ख्या महाराष्ट्रात माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजप वाढेल.
झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.